रामकृष्ण हरी. भाग सतरावा. श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे प्रस्थान ज्येष्ठ कृष्ण एकादशी दिवशी होते. पालखी पंढरपूरला त्र्यंबकेश्वर, नाशिक, सिन्नर, मतवारे, पाडेगाव, गोगलगाव, राजुरी, श्रीरामपूर, बेलापूर, राहुरी, नगर, मिरजगाव, कर्जत, रायगाव, जेऊर, करकंब, वाखरी, विसावा या मार्गाने सोळा दिवसांमध्ये येते. तर पंढरपुरातून जाताना पंढरपूर, तुळशी, केम, झरे, करमाळा, जातेगाव, बाबुळगाव, घोगरगाव, नगर, राहुरी, लोणी, गोगलगाव, नानज, सिन्नर, देवळाली, त्र्यंबकेश्वर या मार्गाने बारा दिवसांमध्ये पोहोचते. या पालखी सोहळ्यामध्ये पादुका सुरुवातीला डोक्यावर, नंतर खांद्यावरून वाहिलेल्या पालखीत व सध्या रथातून पंढरपुरात आणल्या जातात. संत ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू संत सोपानकाका यांची सासवड येथे समाधी आहे. सोपानकाकांचा समाधीकाल सन बाराशे शहाण्णवचा आहे, पण पालखी निघण्यास सुरुवात झाली ती सन एकोणीसशेमध्ये. याचाच अर्थ जवळपास सहाशे वर्षानंतर सोपानकाकांच्या नावाने पालखी निघण्यास सुरुवात झाली. या पालखीचे प्रस्थान संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवड येथून हलण्यापूर्वी एक दिवस आधी म्हणजे ज्येष्ठ वद्य द्वादशी या दिवशी होते. हा पालखी सोहळा पंढरपूरला सासवड, कापळहोळ, शिरवळ, लोणंद, बारामती, अकलूज, तोंडले बोंडे, भंडीशेगाव, वाखरी, पंढरपूर या मार्गाने पंढरपुरात तेरा दिवसांमध्ये पोहोचतो. तर याच मार्गाने पंढरपुरातून आषाढी वारी झाल्यानंतर हा पालखी सोहळा परत माघारी सासवडला पोहोचतो. या पालखी सोहळ्याची सर्व जबाबदारी सोपानकाका समाधी मंदिराचे पुजारी, विश्वस्त व मालक श्री गोसावी यांच्याकडे आहे. रामकृष्ण हरी.